नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. मित्रांनो, आजचे शासन पत्रिक परिपत्रक आहे बघा. शासन निर्णय आहे, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाच्या विकल्पाच्या कालावधीस मुदतवाढ देण्याबाबत. बघा, सदरील शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन वित्त विभाग अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसचा, म्हणजे आजचा हा शासन निर्णय आहे. बघा, शासन निर्णय, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत विकल्प देण्याच्या सूचना संदर्भाधीन शासन निर्णय देण्यात आल्या आहेत. सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत, मित्रांनो एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सदरील शासन निर्णय हा शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मुदतवाढ मिळालेली आहे विकल्प देण्यासाठी. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.